नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार बघा, कांदा बाजारभाव 3000च्या पार जाणार का? हे नवीन अपडेट. नाफेड आणि NCCFकडून कांदा खरेदी सुरू. महाराष्ट्रामध्ये बघा, गेल्या काही दिवसामध्ये जो 15 ते 20 रुपये कांदा बाजारभाव होता, आता हा बाजारभाव 25 रुपयाच्या घरात ॲव्हरेज ठेवून टेकलेला आहे. महाराष्ट्रातील नाशिक असेल, पुणे असेल, अहिल्यानगर असेल, संगमनेर असेल, पिंपळगाव बसवंत असेल, लासलगाव असेल, या सर्व ठिकाणी 2000 ते 2500 रुपयाच्या घरात कांदा गेलेला आहे. जो कांदा मेमध्ये 15 ते 20 रुपये होता, आता सरासरी बाजारभाव 20 ते 25 रुपये येऊन टेकलेला आहे. येत्या काही दिवसामध्ये कांदा 30 रुपयाच्या पुढे जाणार आहे. 3000 रुपयाचा दर कांदा खरंच गाठणार का? काय आहे याच्या मागची कारणे, सविस्तर चर्चा करूया चॅनलच्या माध्यमातून. नाफेडने व NCCFने कांदा खरेदी सुरुवात केली आहे. अवकाळी पावसामुळे कांद्याचे मोठे नुकसान पण झालेले आहे. आता याचा परिणाम कांद्यावरती येणार आहे. कांदा येणार आहे तेजीत, कारण का व्यापारी वर्गाचं असं म्हणणं आहे, नाफेड व NCCFच्या खरेदीने मार्केटमध्ये शॉर्टेज तयार व्हायला सुरुवात झाला आहे. घसरलेले कांद्याचे दर पुन्हा सावरणार आहे आणि कांदा 3000च्या घरात जाणार आहे. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये आपल्याला 15 जूननंतर कांदा 3000 3500 रुपयेसुद्धा बघायला मिळणार आहे. याचं महत्त्वाचं कारण नाफेडने केलेली खरेदी, दुसरं आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कांद्याची जाणवलेली चणचण, या 2 ते 3 गोष्टींमुळे कांदा बाजारभाव 100% वाढण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील कांद्याचे बाजारभाव जर बघितले, पिंपळगाव बसवंत असेल, नाशिक असेल, अहिल्यानगर असेल, तो जो आहे बाजारभाव सध्या 2500च्या घरात आहे, परंतु कांदा जो लवकरच 3000च्या घरात राहणार आहे. याचं कारण का की या महिन्यापासून कांद्याचा वाढीव ट्रेंडिंग आलं आहे. नाफेड व NCCFने चांगल्या दरीचं कांदा खरेदी केले आहे. दुसरी महत्त्वाची बात, पावसाळा चालू आहे, त्यामुळे शेतकरी वर्गाने कांदा स्टॉक बराच केलेला आहे. हा स्टॉक हा शेतकरी हळूहळू बाहेर काढणार आहे. ऑगस्ट, सप्टेंबर, नोव्हेंबरमध्ये हा स्टॉक बाहेर येणार आहे. परिणामी आता जो कांदा शिल्लक आहे, हा कांदा मार्केटमध्ये चांगल्या बाजारभावामध्ये विकण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात जर बघितलं, येत्या काही दिवसामध्ये कांद्याला 2500, 3000, 3500पर्यंत बाजारभाव मिळणे सहज शक्य आहे. कारण का बघितलं, आशिया खंडामध्ये जे काही लासलगाव मार्केट आहे, या ठिकाणी कांदा नाफेड आणि NCCF मोठ्या प्रमाणात खरेदी करणार आहे. याचा परिणाम महाराष्ट्रातील जे काही इतर बाजारपेठा आहे, इथेसुद्धा महाराष्ट्रातून कांदा बाजारभाव वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं? आपल्या परिसरात कांद्याचे सध्याचे दर काय आहे व किती कांदा बाजारभाव मिळाला तर शेतकऱ्यांना परवडणार आहे, याविषयीचं सविस्तर आपलं मत कमेंट करा. आणि कांद्याचे बाजारभाव जर बघितले आपण, कोल्हापूर असेल, जे काय सोलापूर असेल, पुणे असेल, महत्त्वाच्या शहरांमध्ये 20 ते 30 रुपयाचा सरासरी बाजारभाव सध्या दिसत आहे. आवक जर बघितली, ठराविक ठिकाणीच आवक चांगली आहे, बाकी सर्व ठिकाणी 1000 2000 क्विंटलच्या घरात आपल्याला रोजची आवक बघायला मिळत आहे. कांदा बाजारभावाविषयीचे लेटेस्ट अंदाज असतील, व्हिडिओज असतील, बघण्यासाठी चॅनलला नवीन असाल तर चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. अधिक माहितीसाठी आमच्या किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.